माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मंगलनाथाचा जन्म बघणार आहोत. मंगळ जे ग्रह आहे ह्याचा जन्म कसा झाला. सतीनं दक्ष यज्ञामध्ये शरीराचं दहन करून घेतलं आणि पुन्हा ती जेव्हा शरीर दहन करत होती तेव्हा तिने योग अग्नीनं पेटवून घेतलं होतं आणि शिवस्मरण करत करत ध्येय सोडला आणि वासनेच्या संगे जन्म घेणे लागले. अंतकाळी जी वासना असेल ज्या ठिकाणी तिथंच जन्म होतो असं श्रुतीत सांगितलेलं आहे. आणि सतीनं पार्वती म्हणून जन्म घेतला. जीवनामध्ये सुद्धा शेवटचा क्षण खूप महत्त्वाचा असतो. जिथं शेवटच्या क्षणी वासना असेल तिथंच आपला पुढचा जन्म निश्चित झालेला असतो. जन्मभर जरी शिवसाधना केली, जन्मभर भक्ती केली आणि अंतकाळी जर आपला मानस प्रपंचामध्ये असेल किंवा प्रपंचातल्या व्यक्तीकडे लक्ष असेल तर तिथंच जन्म घेतो. वासना जिथं असेल तिथंच जन्म प्राप्त होतो असं सांगितलं आहे. म्हणून सतीची वासना शिव परमात्म्याच्या भक्तीमध्ये होती आणि पार्वती म्हणून भक्ती करत करतच ती जन्माला आली. हिमवंत आणि मैना ह्याच्या पोटी पार्वतीने जन्म घेतला. रांगू लागली, खेळू लागली. हिमवंताचं अंगण पैंजणाच्या आवाजानं घुमू लागलं आणि आनंदी आनंद होता. तिथं एक दिवशी नारद मुनी आले, संत आले. संत कुठं येतात तर जिथं श्रद्धा भक्ती आहे आणि त्या श्रद्धा भक्तीवर त्याच्या साधनेवर आरूढ होऊनच संत येतात. हिमवंत हा पहाड होता, पण पहाड असून सुद्धा निरहंकारी होता. अहंकार नव्हता, स्थिर होता. पहाडासारखी भक्ती आणि त्या भक्तीचा अहंकार जिथं नाही तिथंच श्रद्धा जन्म घेते. आणि पार्वती ही श्रद्धा होती आणि ही पार्वतीनं हिमवंताच्या घरी जन्म घेतला. हसू लागली, खेळू लागली. नारद आले. नारदांना हिमवंतांना आणि मैनाराणीनं पार्वतीचं भविष्य विचारलेलं आहे. आमच्या पार्वतीचं भविष्य सांगा ऋषिराज. आधी स्वागत केलं.
आणि पार्वती खेळत हसत होती ते नारदांनी बघितलेलं आहे. आणि पार्वतीचं भविष्य नारद मुनी सांगू लागले, हिमवंता, तुझी कन्या अतिशय गुणवान आहे, अतिशय सुंदर आहे, सद्गुणी आहे, रूपवान आहे. एकही लक्षण हिचं सामान्य नाही, तर श्रेष्ठ असे लक्षणं ह्या तुझ्या कन्येमध्ये आहेत. परंतु एक रेषा मात्र मला विलक्षण दिसते आहे. जेव्हा नारद मुनींनी असं सांगितलं तेव्हा हिमवंत आणि मैनाराणीला कोणती रेषा विलक्षण आहे ह्याचा कुतूहल वाटलं. आपल्याला सुद्धा भविष्य ऐकत असताना सगळं चांगलं सांगितलं आणि एकच जर अडथळा आहे असं म्हणलं तर आपलं अडथळा कोणता ह्याच्याकडे जास्त लक्ष आकर्षित होतं. तसंच हिमवंत आणि मैनाराणीचं झालं. नारद मुनी, विलक्षण रेषा कोणती, माझ्या सुलक्षणी कन्ये कन्येच्या भाग्यमधली विलक्षण रेषा कोणती ती सांगा असं मैनाराणी म्हणू लागली. आणि नारद मुनी सांगू लागले. नारद मुनी म्हणू लागले, हिमवंता, तुझ्या कन्येच्या पतीच्या बाबतीत जी रेषा आहे ती मात्र वेगळीच आहे, जगा वेगळी आहे. तुझ्या मुलीला भक्कड बाबा पती मिळेल म्हणले, ज्याला घर नाही, दार नाही, स्मशानामध्ये वास करतो, जो अंगावर कपडे घालत नाही तर व्याघ्रांबर घालतो, अंगाचा शृंगार करत नाही, पावडर लावत नाही तर मेलेल्या प्रेताचं भस्म अंगाला लावून फिरतो, भूतामध्ये राहतो, ज्याने कामदेवाला भस्म केलं, जो योगी आहे, त्यागी आहे, ह्याला माता पिता नाहीत आणि ज्याला बहीण नाही, भाऊ नाही, ज्याला कुळ नाही, गोत्र नाही, अशा प्रकारचा पती तुझ्या मुलीला मिळेल असं भविष्य तिच्या हातावर लिहिलेलं आहे. असं सांगितल्यानंतर मैनाराणीला दुःख झालं, हिमवंतालाही काळजी वाटू लागली. मैनाराणी म्हणू लागली, मुनिराज, ह्या बाबतीत ह्या ही रेषा पालट करण्यासाठी काही उपाय सांगा. आपण सुद्धा म्हणतो बघा, आपल्या मुलीला आपल्या अपेक्षेप्रमाणे पती प्राप्त करून द्यायची असली अपेक्षा आपली असते आणि आपण विचारतो, होम सांगा, हवन सांगा, जप सांगा, तप सांगा, काहीही सांगा, पण आमच्या अपेक्षेप्रमाणे आमच्या मुलीला पती प्राप्त झाला पाहिजे. अशा प्रकारे हिमवंत आणि मैनाराणीनं सुद्धा नारद मुनीला विचारलं, मुनिराज, ही रेषा पालट करण्यासाठी काही उपाय सांगा, आम्हाला यज्ञ सांगा, होम हवन सांगा, जप तप सांगा, आम्ही काहीही करू पण ह्या रेषेचं पालट होईल असा उपाय आम्हाला सांगा.
तेव्हा नारद मुनी म्हणू लागले, ह्याच्यावर ही विधी लिखित आहे, ह्याच्यावर उपाय नाही. मध्येच हिमवंत म्हणाले, मुनिराज, हे तर लक्षण महादेवाचे आहेत, मग माझ्या पार्वतीला महादेवपती प्राप्त होतील का? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, हो हिमवंता, तुझी जी मुलगी आहे ती सतीचाच अवतार आहे आणि शिव ध्यानामध्येच सतीनं देह विसर्जित केला. ही फार मोठी महादेवाची भक्त आहे, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. अंतकाळीची तिची वासना परमात्म्यामध्ये होती, म्हणून भक्त म्हणून ही फार मोठी प्रसिद्धी मिळवेल आणि शिवभक्त होईल. आणि हे लक्षणं तर मला महादेवाचेच दिसतात आणि महादेवाच हिला पती प्राप्त होतील असं सांगितलं. परंतु मैनाराणीला दुःख झालं. मैनाराणी म्हणू लागली हिमवंताला, अहो माझी पार्वती राजकुमारी आहे आणि हिला राजकुमारच पती बघायचा आहे. मी तुमच्या आत्तापासून पाया पडते आणि तुम्ही हिला राजकुमारालाच द्यायचा निश्चित करा असं म्हणू लागली, विनवण्या करू लागली. परंतु तिच्या मनामध्ये भीती वाटू लागली. तिला वाटू लागलं नारद मुनीचं भविष्य खोटं ठरणार नाही, हे काय सामान्य ऋषी नाहीत आणि ह्यांनी सांगितलेलं भविष्य खोटं ठरणार नाही म्हणून काळजीही वाटू लागली. अशा प्रकारे इकडं पार्वती मोठी होऊ लागली, वाढू लागली, तिकडं मात्र शिव परमात्मा सतीचं जळालेलं शरीर घेऊन आकाश मार्गानं फिरत असताना विष्णू परमात्म्यानं सुदर्शन चक्रानं ते उडवून लावलं. एकावन्न ठिकाणी ती तिचे अवयव पडले, एकावन्न पीठ निर्माण झाले. परंतु सतीला उडवून लावल्यानंतर सती सतीचं शरीर उडवून सुदर्शन चक्रानं लावलं. पुन्हा मात्र शिव परमात्मा कैलासात गेले आणि समाधीत विलीन झाले. अनेक वर्ष ते समाधी ध्यानस्थ होते. बऱ्याच काळ गेल्यानंतर परमात्मा समाधीच्या बाहेर आले आणि बाहेर आल्याबरोबरही परमात्म्याला सतीची आठवण झाली. तो प्रसंग त्यांना आठवला आणि दुःख झालं. दुःखाच्या भरामध्ये देवाला घाम आला. एक कंपाळावरचा घामाचा थेंब खाली भूमीवर पडला. भूमीवर थेंब पडल्याबरोबर तिथं एक बाळ जन्माला आलं. त्याचा जन्मताच लाल कलर होता.
ते बाळ रडू लागलं. सगळ्याचेच मुलं रडतात जन्मता. रडलं तरच नातेवाईकांना आनंद होतो. बाळ जर रडलं नाही तर काळजी वाटते. तसाच हा भोम जन्मताच रडू लागला. भूमीनं स्त्रीचं रूप धारण केलं आणि तिला स्तनपान करवलं. भूमीनंच त्या बाळाचं पालन पोषण सुद्धा केलं. भूमीनं स्तनपान केल्यानंतर महादेव भूमीला म्हणू लागले, तू ह्याला स्तनपान करवलंस तर हा जो बाळ आहे, माझा पुत्र आहे, तो तुझ्या नावानं ओळखला जाईल. म्हणून भोम नावानं हा मंगळ ग्रह ओळखला जातो. हा भोम मोठा झाला. ह्याने काशीमध्ये जाऊन शिव आराधना केली आणि ग्रहामध्ये स्थान प्राप्त करून घेतलं. ह्या मंगळ ग्रहाची जन्मभूमी उज्जैनी महाकालेश्वर इथं मंगलनाथ स्थान आहे. तीच ह्या मंगल ग्रहाची जन्मभूमी आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.